नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? बाहेर जेवायला गेल्यानंतर राईसमध्ये नॉनव्हेज न खाणारे मागवतात ती vegdumbiryani. आता तीच vegdumbiryani घरी करायला गेलो तर कधी ड्राय होते, कधी भातच चिकट होतो आणि हवी तशी रेस्टॉरंट स्टाईल अजिबात टेस्ट येत नाही. यासारख्याच भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मिळतील. नमस्कार, adishree'skitchenbymanisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता आज करूयात रेस्टॉरंट स्टाईल व्हेज दम बिर्याणी. सर्वात प्रथम बिर्याणी करण्यासाठी मी अर्धा किलो लांब सडक बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता बिर्याणीसाठी कोणता तांदूळ घ्यावा हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. हलकासा पिवळसर रंगाचा तांदूळ घेतला ना तर तो जुना असल्यामुळे बिर्याणी देखील छान सुटसुटीत अशी होते. आणि बासमती तांदूळ पांढरा शुभ्र असला तर समजायचं तांदूळ नवीन आहे, त्यामुळे बिर्याणी शंभर टक्के चिकट अशी होऊ शकते. त्यामुळे बिर्याणी करण्यासाठी हलकासा पिवळसरच तांदूळ घ्यावा. आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे तीन ग्लास पाणी घालून आपण हा तांदूळ एक तासभर भिजवून घेणार आहोत. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे अजिबात बिर्याणी ड्राय देखील होत नाही आणि तांदूळ देखील छान सुटसुटीत असा शिजला जातो. ही देखील बिर्याणी करण्याची अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. एका बाजूला तांदूळ भिजेपर्यंत बिर्याणीसाठी आता आपण बिरिस्ता करून घेऊयात. अर्धा किलो कांदा लांब सडक उभा कापून नंतर मी पूर्णपणे सुटसुटीत करून घेतला. छान पातळसर असा कांदा चिरून घेतल्यामुळे बिरिस्ता करायला वेळ देखील लागत नाही. आता तुम्ही म्हणाल अर्धा किलो बिर्याणीसाठी अर्धा किलो कांदा खूप जास्त होतोय, परंतु कांदा तळल्यानंतर तो कमी होतो. कडकडीत तेलामध्ये आता दोन बॅचमध्ये कांदा घालून आपण छान तळून घेऊयात. कांद्यातील पाणी जसजसं कमी होत जातं ना तसतसं कांद्याला कलर यायला चालू होतो. सहा ते सात मिनिटांमध्ये छान कांदा तळला जातो. आता हा तळलेला कांदा तुम्ही कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला ना तर आरामात तीन ते चार महिने टिकला जातो, अजिबात खराब देखील होत नाही. अशा प्रकारे हलकासा कांद्याला गोल्डन रंग यायला लागला ना लगेच कांदा काढून घ्यावा. यापेक्षा जास्त कांद्याला रंग काढला ना तर कांदा पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याला करपट असा वास येईल. त्यामुळे हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर या ठिकाणी मी लगेच कांदा काढून घेतला. ज्या तेलामध्ये मी कांदा तळून घेतला ना त्याच तेलामध्ये साधारणपणे पंधरा ते वीस काजूच्या पाकळ्या देखील मी हलक्याशा तळून घेतलेल्या आहेत. बेदाणे अजिबात तळून घ्यायचे नाही.
चला तर आता व्हेज दम बिर्याणीसाठी आपण भाज्या मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी एक वाटी ताजे घट्टसर दही, दही अजिबात जास्त आंबट नसावे. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची मिक्सरला करून घेतलेली पेस्ट. सर्व साहित्य मी पोह्याच्या चमच्यानेच घेणार आहे. आता त्याच चमच्याने दोन चमचे vegbiryani मसाला. आता हा vegbiryani मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. पाव चमचा हळद. आता आपण जे सुके मसाले घालत आहोत ना ते बिर्याणी किती करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर एक मोठा चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरून घेतलेला मूठभर पुदिना आणि कोथिंबीर. पुदिना घातल्यामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे पुदिना अजिबात स्किप करू नका. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही व्हेज दम बिर्याणीची रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच तुम्ही बिर्याणी करताना कोणकोणत्या चुका करत होता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो तळून घेतलेला कांदा म्हणजे बिरिस्ता घेतलेला आहे ना तो मूठभर घालून घेऊयात. कांदा खूप लालसर होईपर्यंत तळून घेतला तर कांद्याला हलकीशी करपट अशी चव येते, त्यामुळे कांदा अजिबात लालसर तळू नका, ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. भाज्यांमध्ये मी प्रत्येकी एक वाटी गाजर, मोठे केलेले फ्लावरचे तुकडे, एक वाटी फरसबी आणि एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. आता फ्लावरचे तुकडे खूप जास्त बारीक न करता हलकेसे मोठे ठेवावेत. अस्सल व्हेज दम बिर्याणीमध्ये ह्या चार भाज्यांचा वापर केला जातो. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे लालबुंद बारीक चिरून घेतलेला टमॅटो, शंभर ग्रॅम मोठे चिरून घेतलेले पनीरचे तुकडे. टमॅटो घातल्यामुळे अजिबात बिर्याणी ड्राय देखील होत नाही आणि छान रसरशीत अशी होते. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाहुण्यांसाठी कधी vegdumbiryani करायची असेल ना तर आदल्या दिवशी अशा प्रकारे भाज्या मॅरिनेट करून त्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या तरीही चालेल. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ज्या तेलामध्ये कांदा तळून घेतला ना त्यातील दोन पळी मी तेल आता ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता झाकण ठेवून आपण कमीत कमी अर्धा तास ह्या भाज्या बाजूला मुरायला ठेवूया, जेणेकरून सर्व मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मुरले जातील. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही तासभर ह्या भाज्या मुरायला ठेवल्या तरीही चालेल. पातेल्यामध्ये आठ ग्लास पाणी ओतून पाण्याला हलकासा कड आल्यानंतर दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, एक स्टार फूल, एक मोठी वेलची, चार फोडून घेतलेल्या हिरव्या वेलच्या, तीन लवंग, दोन ते तीन मिरे, एका हिरव्या मिरचीचे लांब केलेले तुकडे, एक चमचा जिरे, पोह्याच्या चमच्याने चार चमचे मीठ. तांदूळ शिजवताना मीठ जास्त घालून घ्यावं, कारण की जेव्हा भात पूर्णपणे शिजून होतो ना तेव्हा आपण त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतो आणि त्याबरोबर मिठाचं प्रमाण देखील कमी होतं. पाव लिंबाचा रस आणि ती लिंबाची फोड देखील पाण्यामध्ये घालून घेऊयात. नंतर पोह्याच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप. साजूक तूप घातल्यामुळे भात तर छान सुटसुटीत होतो आणि तांदूळ देखील छान मऊसर असा शिजला जातो. आता झाकण ठेवून पाण्याला छान आता आपण ह्या ठिकाणी उकळी काढून घेतलेली आहे. आता लगेच त्यामध्ये आपण सुरुवातीला जो अर्धा किलो तांदूळ भिजायला ठेवलेला होता ना त्यातील पूर्णपणे पाणी निथळून आता हा तांदूळ पाण्यामध्ये घालून घेऊयात. पाण्यामध्ये तांदूळ घातल्यानंतर जास्त वेळ हलवत न राहता हलकासा व्यवस्थित वर खाली करून मध्यम आचेवरती आपण पाच ते सहा मिनिटे हा तांदूळ पाण्यामध्ये शिजवून घेऊयात. जवळपास बिर्याणीसाठी आपण ऐंशी टक्के हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे. भाताचा शीत हातावर घेतल्यानंतर मऊसर न लागता तो मधून तुटला ना तर समजायचं बिर्याणीसाठी परफेक्ट असा भात शिजलेला आहे. तांदूळ मऊसर होईपर्यंत शिजवून घेतला ना तर समजायचं बिर्याणी फसली. आता शिजल्यानंतर लगेच आपण हा भात एका चाळणीमध्ये काढून त्यातील पूर्णपणे पाणी निथळून घेऊयात. एका बाजूला भातातील पूर्णपणे पाणी नितळेपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण लगेच vegdumbiryani करायला घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला आपण ज्या तेलामध्ये कांदा शिजवून घेतला ना त्यातील तीन पळी तेल घालून तेल हलकेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला ज्या आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या होत्या ना त्या तेलामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तेलामध्ये भाज्या छान मऊसर होईपर्यंत अजिबात शिजवून घेऊ नये, तर असं का ते तुम्हाला पुढे कळेलच. तेलामध्ये भाज्या छान परतून झाल्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी कडेवरती झाकण ठेवावे. भाज्या अजिबात मऊसर अशा शिजवून घेऊ नका. दोन मिनिटांपूर्वी भाज्या खूप ड्राय वाटत होत्या, परंतु एक वाफ काढून घेतल्यानंतर पहा भाज्या छान रसरशीत अशा झालेल्या आहेत, म्हणजे आपसुकच काही भाज्यांना पाणी देखील सुटलेले आहे. भाज्या खूप ड्राय करून नंतर दम बिर्याणी केली ना तर बिर्याणी देखील खूप ड्राय होते. म्हणूनच त्यामध्ये आपण साधारणपणे ज्या बाऊलमध्ये भाज्या मॅरिनेट करून घेतलेल्या होत्या ना त्याच बाऊलमध्ये एक मोठी वाटी पाणी घालून लगेच ते पाणी भाज्यांमध्ये घालून घेतले. अशी रसरशीत भाजी झाली ना तर अजिबात vegdumbiryani ड्राय होत नाही. ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. भाज्यांमध्ये पाणी घातल्यानंतर लगेच बिर्याणीला दम देणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला तळून घेतलेले काजू, बेदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना. त्यानंतर जो आपण राईस शिजवून घेतलेला होता ना तो सुरुवातीला थोडासा घालून घेऊयात. मी दाखवल्याप्रमाणे दम बिर्याणी करताना अशा प्रकारे लेयर्स लावले ना तर भाज्या देखील छान मऊसर शिजल्या जातात आणि जो उरलेला वीस टक्के भात शिजायचा आहे ना तो देखील छान शिजला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे भाज्यांचा जो अरोमा असतो ना तो देखील प्रत्येक भाताच्या शितामध्ये छान उतरला जातो. त्यामुळेच vegdumbiryani खाताना छान बिर्याणीला देखील टेस्ट येते. दुसरी लेयर्स करताना तेव्हा देखील मी काजू, बेदाणे, कोथिंबीर, पुदिना, तळून घेतलेला कांदा, थोडंसं साजूक तूप घालून घेतलं. साजूक तूप घातल्यामुळे भात छान मऊसर होतो आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना तो ड्राय देखील लागत नाही. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर नंतर त्यामध्ये मी हलक्याशा कोमट दुधामध्ये थोडीशी केशर भिजायला घातलेली होती, म्हणजेच केशरचे दूध देखील घातलेले आहे. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर त्यावरती थोडासा व्हेज दम बिर्याणीचा मसाला भुरभुरून घ्यावा. दुसऱ्या लेयर्सप्रमाणेच तिसऱ्या लेयर्सवरती देखील अशा प्रकारे तयार करून घेतलेला सळसळीत भात आणि त्यावरती जे सुरुवातीला जिन्नस घातलेले होते ना ते एक एक करून घालून घ्यावेत. आता काही लोक बिर्याणी करताना भाज्या पूर्णपणे शिजवतात आणि त्यानंतर त्याला दम देतात, परंतु तिला म्हणत नाही बरं vegdumbiryani. अशा प्रकारे जेव्हा बिर्याणीला आपण दम देतो ना तेव्हा अस्सल दम बिर्याणी तयार होते. तुम्हाला पाहून कळालंच असेल, ही दम बिर्याणी करताना आपण तीन भाताचे लेयर्स लावलेले आहेत. अशा प्रकारे लेयर्स लावून एकदा बिर्याणी केली ना तर तुम्ही बाहेरची बिर्याणी विसरूनच जाल. प्रत्येक लेयर्स लावताना आपण जे जिन्नस घातलेले आहेत ना ते तुम्ही बिर्याणी किती करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता, परंतु कोणताही जिन्नस अजिबात दम बिर्याणी करताना स्किप करू नका. अस्सल चवीची बिर्याणी खायची असेल ना तर तुम्हाला हे जिन्नस घालावेच लागतील. बिर्याणीचे लेयर्स करताना तूप घातल्यामुळे प्रत्येक भाताचा शीत छान सुटसुटीत तरी होतो आणि अजिबात बिर्याणी ड्राय होत नाही. संपूर्ण लेयर्स करून झाल्यानंतर शेवटी त्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यावा, त्यामुळे वरील भात देखील अजिबात ड्राय होत नाही. बिर्याणीला दम देताना जे भांडे वापरणार आहात ना ते जाड बुडाचेच वापरावे. सर्व लेयर्स लावून झाल्यानंतर मध्यम आचेवरती मी पंधरा मिनिटं ही बिर्याणी छान दम देऊन घेतली. बिर्याणी करताना भांड्याचं पातळ बूड असेल ना तर सुरुवातीला गॅसवरती एखादं सपाट भांडं ठेवून नंतर त्यावरती तुम्ही भांडं ठेवून बिर्याणीला दम दिला तरी चालेल, त्यामुळे अजिबात बिर्याणी दम होताना खाली लागणार देखील नाही.
तर या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल आपली बिर्याणी किती सळसळीत अशी झालेली आहे. एकही भाताचं शीत एकमेकाला चिकटलेलं देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे एकही भाताचे तुकडे देखील झालेले नाही. छान लांब सडक असा या ठिकाणी भात शिजलेला आहे. बिर्याणी सर्व करताना ती कडेकडेने काढली जाते, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ती मी मिक्स करून घेतली. चला तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला अस्सल रेस्टॉरंट स्टाईल दम बिर्याणी सर्व करून दाखवते. तर तुम्ही देखील एकदा अस्सल रेस्टॉरंट स्टाईल माझ्या पद्धतीने vegdumbiryani करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.